फक्त दिवशी व्हिडिओ चालू कर, उभं कर, उभं कर, रील कर, रील कर.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 73वा वर्धापन दिन समारंभ सोहळा माननीय नामदार श्री सुरेश भाऊ खाडे सर, मंत्री कामगार, महाराष्ट्र राज्य. जिल्हा पोलीस दलाच्या मोटर परिवहन विभागाच्या जिप्सी या शानदार वाहनातून सन्माननीय अतिथी माननीय नामदार श्री सुरेश भाऊ खाडे सर, मंत्री कामगार, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री जिल्हा सांगली हे या ठिकाणी परेडचं निरीक्षण करण्याकरता पुढील मार्गक्रमण करतायत. जिल्हा पोलीस दलाचं मोटर परिवहन विभागाची जिप्सी या शानदार वाहनातून.
आपल्या सर्व नागरिकांच्या उपस्थितीने पुन्हा एकदा ध्वजमंचाकडे आगमन होत आहे. हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सहर्ष स्वागत. या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत सर्व.
पदक माननीय राष्ट्रपती यांनी उत्तम जीवन रक्षा पदक जाहीर केलं. 30 नोव्हेंबर 2016 लाख रुपये किमतीचे 110 मोबाईल ट्रेसिंग करून अर्जदारांना परत मिळवून दिले. त्यानंतर पोलीस अंमलदार Sandeep Patil, police constable captain Gundwade, police अंमलदार विवेक साळुंके, सांगली जिल्ह्यातील विविध विविध पोलीस पाटील किरण परदेशी आणि महिला पोलीस अंमलदार श्रीमती योगिता. मार्गक्रमण करत आहे. या पाठोपाठ येणारं वाहतूक विभागाचं हे पथक आहे. याचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक बाबर, इस्लामपूर पोलीस ठाणे. शहरातील सशस्त्र पोलीस पथक मुख्यालय सांगली याचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक भावकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन जिल्हा पोलीस दलाचं हे सशस्त्र पथक पुढील मार्गक्रमण करत आहे. या पाठोपाठ येणारं हे आपण RCBचं पथक पाहत आहोत. या पाठोपाठ येणारं आपण पथक पाहत आहोत सशस्त्र पोलीस पथक हे शहर विभागाचं आहे. याचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक पवार, सांगली शहर पोलीस ठाणे. प्रभाती बँडच्या सुरेल तालावर महाराष्ट्रात नावलौकिकास पात्र असलेला सांगली जिल्हा पोलीस दलाचा सुसज्ज वाद्यांनी अद्ययावत असलेला असा हा बँड आणि या बँडच्या सुरेल तालावर हे संचलन आपण पाहत आहोत. या देऊन मिरज विभागाचं हे पथक पुढील मार्गक्रमण करते. या पाठोपाठ पाहत आहोत आपण महिलांचं पोलीस पथक. प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक आडसूळ मानवंदना देऊन पुढील मार्गक्रमण करत आहे. या पाठोपाठ येणारं होमगार्डचं पथक आपण पाहत आहोत. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे होमगार्ड, सिंबल अशा आधुनिक वाद्यानं सुसज्ज असलेला सांगली जिल्ह्याचा पोलीस बँड. सांगली जिल्ह्याची सुसज्ज अशी यंत्रणा, वज्रवाहन किंवा दिशा त्याचे इन्चार्ज तुषार सूर्यवंशी चालू केलं जातं. या वाहनामध्ये कॅमेरा, अश्रुधूर, TV इत्यादी सुविधा असून गाडीमध्ये बसून आणि उभे राहून कोणत्याही स्थितीत पोलीस फायरिंग करू शकतात. सांगली जिल्हा पोलीस दलाची सुसज्ज अशी गर्दीच्या ठिकाणामध्ये बॉम्ब सारख्या दृश्य वस्तूंचा आणि घातपात तपासणी करणारा श्वान सनी. सन्मान्य अतिथींना मानवंदना देऊन.